सकाळपासून तिसरं पेशंट आहे आपला. आपल्याला का, आम्हाला का मराठ्याला त्याला मारायचं का काय करायचं? कोणीच येऊन बघ ना, काय नाही. असं पेशंटचं कशी दशा व्हायली बघा वाटायली काय.
बरोबर आहे.
किती म्हातारे कुतारे माणसं आहेत आमचे, सगळे भाऊ आहेत, आमच्या वडिलाप्रमाणे ती. आता तुम्हाला आम्ही उपोषणला बसलेलो आहे.
तुम्ही पण
ते वसमतून आले, राजश्री नाथराव कदम, वसमत, हिंगोली जिल्हा.
एक तुम्ही हिंगोली जिल्हा. काय नाव तुमचं?
राजश्री नाथराव कदम.
राजेश्री
राजश्री नाथराव कदम, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
कदम. तुम्ही पण उपोषण करत्याच आहेत का?
हो, तिसरं पेशंट आहे, 3 दिवस झाले.
तू 3 दिवस झालं तुम्ही उपोषण आहे. सकाळपासून हे तिसरं पेशंट आहे, अत्यावस्थ झालेलं आहे.
हो, तिसरं आहे. हो, 2 पेशंट नेलेत ना.
बरं. 2 पेशंट नेलेत दवाखान्यात.
हा, नेलेत तिकडं. हो, दवाखान्यात. पुन्हा त्याची काहीच नेण्याची सोय नाही, काय नाही. सतरंजीमध्ये नेलं ते.
बर, म्हणजे त्यांच्याकडे स्ट्रेचर नाही, काहीच नाही.
मग ॲम्ब्युलन्स काहीच नाही, काहीच नाही.
मग ॲम्ब्युलन्स नुसत्या कशाला आणल्या दाखवायला?
नुसतं ॲम्ब्युलन्स दाखवायला, दाखवायला काहीच सुविधा नाही.
बाकी काही सुविधा नाही त्याच्यामध्ये.
सतरंजीमध्ये नेलं, तुम्हाला माहिती आहे सतरंजीत कसं नेतात.
बरोबर आहे.
मग आमची काय सोय आहे मराठीची?
खरं आहे,
आमची काम, आम्ही काय नुकसान केलंय? आमच्या पदरात जमा असं तुम्ही सांगा.
खरं आहे. म्हणजे मुद्दामहून प्रशासन असं वागतंय म्हणायचं तुमचं.
हो हो, आमचं आम्हाला आरक्षण मागायला आम्ही. आमचे काय मागायला? आमच्या ताटातलं आम्हाला खाऊ द्या, आमचं तुम्ही खाऊ नका, आमचं आम्हाला द्या.
बरोबर आहे.
आमच्या असं जसे बघा वाटायली का?
नाही.
हे तिसरं पेशंट, एक लेडीज आहे, 2 जेंट्स आहेत.
हां.
सकाळपासून हे तिसरं आहे. आणि पुन्हा न्यायला द्यायला काहीच नाही सुविधा.
बरं, हे तपास सतरंजीत नेलं, परंतु तपासण्या वगैरे करतायत का हे कर्मचारी?
सतरंजीत नेलं, सतरंजीत काय नाही, थोडं यायले तर पाहिले शुगर आणि चालले, काहीच नाही.
शुगर पाहतायत नुसते, तर BP वगैरे काही?
शुगर बीपी ते पाहिले, हो, बीपी शुगर पाहिले. पण हे बघा ना, बघा वाटायला
बरं, कोणी प्रतिनिधी आलं का जिल्हा प्रशासनाचं?
काय नाही आलं बघ. चालते ते पंडित, ते आमदार ते आलते एकदा, आमदार येऊन गेले.
हां हां. बरं, ओके, धन्यवाद.